यवतमाळातील घाटंजीमध्ये 52वी तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनी एसपीएम विद्यालयात आयोजित करण्यात आली आहे. घाटंजी पंचायत समितीचा शिक्षण विभाग व एसपीएम विद्यालयाच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या विज्ञान प्रदर्शनीचे उद्घाटन घाटंजीचे तहसीलदार विजय साळवे यांच्या उपस्थितीत करण्यात आले. यावेळी घाटंजी पंचायत समितीचे गटशिक्षण अधिकारी चेतन कांबळे, शिक्षण प्रसारक मंडळाचे सचिव ॲडव्होकेट अनिरुद्ध लोणकर, गिलानी कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर एम. ए. शहजाद यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती. शाश्वत भविष्यासाठी विज्ञान व तंत्रज्ञान असून उपविषय अन्न, आरोग्य आणि स्वच्छता, वाहतूक आणि दळणवळण, नैसर्गिक शेती, संकट व्यवस्थापन, गणितीय मॉडेलिंग आणि संगणकीय विचार, कचरा व्यवस्थापन, संसाधन व्यवस्थापन हा या प्रदर्शनीचा मुख्य विषय आहे. ही प्रदर्शनी 10 डिसेंबरपर्यंत चालणार आहे.
यावर्षी 52वी जी विज्ञान प्रदर्शनी आयोजित केली आहे, त्यासाठी तीन गट जे आहेत, 6 ते 8, 9 ते 12 आणि प्राथमिकचा आणि शिक्षकांचा, यामध्ये सर्व शाळांना सहभागी होणं कंपल्सरी केलेलं आहे. आज नोंदणीचा दिवस आहे. सकाळी 9 वाजेपासून नोंदणी सुरू झालेली आहे आणि आज दिवसभर त्यांना नोंदणी करून याच्यामध्ये समावेश करता येणार आहे. हे आमच्या पंचायत समितीमार्फत सर्व शाळांना कंपल्शन केलेलं आहे. आयोजनामागचा उद्देश हाच आहे की दरवर्षीप्रमाणे आपण तालुकास्तरीय जी विज्ञान प्रदर्शनी आयोजित करतो की लहानपणापासूनच विज्ञानविषयी दैनंदिन जीवनात जे वैज्ञानिक दृष्टिकोन मुलांनी जोपासावा यासाठी हे प्रदर्शन आयोजित करण्यात आलं आहे.